गर्भवती स्त्रीला डोहाळे लागतात म्हणजे नक्की काय होतं? गर्भवती स्त्रीला दोरुध असे म्हटले जाते. दोरुध म्हणजे दोन हृदय असलेली. त्याचाच अपभ्रंश होऊन डोहाळे हा शब्द तयार झाला आहे. चौथ्या महिन्यात गर्भस्थ बालकाच्या हृदयात हृदयाचा प्रवेश होतो आणि त्याची स्पंदनं जाणवू लागतात, म्हणून गर्भिणीस दोरुध असं म्हटलं जातं. गर्भस्थ बालकाच्या हृदयातील सुप्त इच्छा या डोहाळ्याच्या रूपाने जाणवू लागतात, म्हणून गर्भवती स्त्रीला डोहाळे लागले असे म्हटले जाते. दोरुध पूर्ती म्हणजे आवडत्या वस्तूंची उपलब्धी करून देणे आणि नको त्या वस्तू समोर न आणणे. दुसरा प्रकार म्हणजे तिचं ओटीभरण म्हणजेच डोहाळ जेवण करणे. हे ओटीभरण पाचव्या किंवा सातव्या महिन्यात घरातच केले जाते. त्यानंतरचे ओटीभरण निरनिराळ्या निमित्ताने वेगवेगळ्या ठिकाणी करू शकता. हा सोहळा प्रत्येकाच्या परंपरेनुसार वेगवेगळ्या पद्धतीने केला जातो. आजकाल तर ह्याला इव्हेंटचं स्वरूप प्राप्त झालं आहे. नावेतील ओटीभरण, बागेतील ओटीभरण, झोपाळ्यावरचं ओटीभरण, धनुष्य बाणाचं ओटीभरण, हरिणाच्या आखारीतील ओटीभरण, मंदिरातील ओटीभरण, चांदण्यातील ओटीभरण याशिवाय इतर अनेक ओटीभरणाचे प्रकार आहेत. साधारणपणे अकरा प्रकार आहेत. ओटी भरण्याचा मूळ उद्देश हा गर्भावर उत्कृष्ट प्रकारचे बौद्धिक शारीरिक सुसंस्कार करणे आणि त्यात कार्यशक्ती निर्माण व्हावी हा हेतू असतो. गर्भिणीने आपल्या मनात या काळात जास्तीत जास्त चांगले विचार आणणे गरजेचे आहे. या काळात चांगल्या स्तोत्र मंत्राचं पठण करणंही गरजेचं आहे. आपल्याला ही माहिती कशी वाटली आम्हाला जरूर कॉमेंट्स बॉक्समध्ये लिहून कळवा. याशिवाय Anand Pimpalkar's Anandi Vastu हे Facebook page, YouTube channel like करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.